AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. शिळफाटा आणि दिव्यातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करा, मनसे नेते राजू पाटील. डोंबिवली पाठोपाठ आता शिळफाटा आणि दिव्यातील अनधिकृत बांधकामावरून विषय पुढे आला आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील शिळफाटा परिसरात बेकायदा बांधकामांचा सुळसुळाट वाढला आहे. याची सविस्तर माहिती मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी दिली. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, दिवा, ठाणे.
आता मी पण कित्येक बांधकामांबद्दल तक्रारी केलेल्या आहेत, आमच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आहेत, पण तो मनीष जोशी जो अधिकारी आहे ना तिथला, तो सर्वात भ्रष्ट आहे. तिथली लोकं बोलतात दिव्यातली की स्लॅब मागे जे 3 लाख रुपये जातात त्यात यांचाही वाटा असतो. नसेल, जर याचा सत्यता नसेल तर 40 बिल्डिंगचा पण हायकोर्टाने काय निर्णय दिला त्यांचा, करावी कारवाई. जो बांधकाम चालू आहे दिवा विभागात स्पेशली, तो निव्वळ या राजकारण्यांना हप्ता जातो म्हणून चालू आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.